जय हिंद. बी जे अकॅडमी यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस याची जी काही जाहिरात आहे ती लवकरच म्हणजे येणार आहे असं म्हणून सांगितलेले आहे आणि त्याची जाहिरात पण आलेली आहे आपल्याकडे. त्याचे जे काही वर्तमानपत्रामध्ये जो काही फॉर्मॅट देणार आहे ते फॉर्मॅट आता त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. तर मग मित्रांनो, ही खरोखरच एक आनंदाची गोष्ट आहे जी मी तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. तर मग आता जे काही पोलीस भरती करणारे मित्र आहेत त्यांनी ही जी काही मी बातमी वाचणार आहे ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकून घ्यायचं आहे. मित्रांनो, त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवर जर का कोण नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी अशाच पद्धतीनं व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळं तुम्हा तुमच्यापर्यंत जो पण काही मी व्हिडिओ बनेल तो थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग मी तुमचा जास्त वेळ घेत नाही आहे. आपल्या पोलीस भरतीचे जे काही माहिती आहे ते मी तुम्हाला संपूर्ण मी वाचून दाखवणार आहे. आता यामध्ये पहा मित्रांनो, काय म्हटलेलं आहे त्यांनी, पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस दोन हजार तेवीस. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा व त्यामध्ये शासनाने वेळोवेळी केलेल्या आणि दिनांक तेवीस जून दोन हजार बावीसच्या सेवा प्रवेश नियमात केलेल्या सुधारित तरतुदीनुसार पोलीस अधीक्षक लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर यांचे, आता ही जी काही बातमी आहे पहा मित्रांनो, लोहमार्ग पोलीस छत्रपती संभाजीनगर यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई यांची ऐंशी रिक्त असलेली पदे भरण्यासाठी आवेदनपत्र संगणकीय प्रणालीद्वारे दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत स्वीकारण्यात घेतील. काय आहे बघा, आवेदन अर्ज कोणत्या तारखेमध्ये स्वीकारायचे आहे त्यांना पाच मार्च, म्हणजे पाच मार्च ते एकतीस मार्च या कालावधीमध्ये तुम्हाला ते आवेदन अर्ज सादर करायचे. याबाबतची जी काही सविस्तर माहिती आहे पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस डॉट महा महा I T dot O R G dot in यावर आहे. तसेच बघा पुढे W W Mahapolice dot G O dot in या संकेतस्थळावर उमेदवारांच्या माहितीकरिता प्रसिद्ध करण्यात आली आहे. आता पुढे काय म्हटले त्यांनी बघा, उमेदवारास पोलीस आयुक्त पोलीस अधीक्षक यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई या पदासाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल. मित्रांनो, ही जी काही बातमी आहे फक्त छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग याची आहे आणि संपूर्ण जी काही माहिती आहे आपण संपूर्ण प्रत्येक जिल्ह्याची माहिती मित्रांनो पाहणार नाही याच्यामध्ये, कारण की ही संपूर्ण माहिती सर्वांना सेम आहे. आणि जे पण काय तुम्हाला जे फॉर्मॅट आहे ते जे तक्ता आहे संपूर्ण पोलीस भरती प्रत्येक जिल्ह्याला किती जागा आहे यावर आपण एक वेगळा म्हणजे दुसरा व्हिडिओ आणणार आहे. म्हणजे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला बघा लोहमार्ग पोलीस आले, मग आपले जे काही जेल पोलीस येईल, त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल येईल, हे सर्व जे काय आहेत मग एस आर पी एफ वगैरे सर्वांच्या जागा आपण एकत्र एकत्रित एक व्हिडिओ बनवणार आहे. ह्याच्यानंतरनं त्या व्हिडिओमध्ये ते संपूर्ण माहिती आपण कव्हर करणार आहे. आता यामध्ये आपल्याला फक्त ह्यांच्याबद्दल म्हणजे जे काय काय म्हणजे जी आरमध्ये काही नवीन बदल झाला आहे का किंवा काही माहिती याच्यामध्ये ॲड केली आहे का ह्याबद्दल आपण हे पाहणार आहे. आता त्यांनी काय म्हणजे ऑनलाईन पद्धतीने <clears throat> अर्ज सादर करण्याची सुविधा आहे. पोलीस रिक्रुटमेंट पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध राहणार आहे.
आता पुढे काय म्हणतात बघा, उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो. पहा मित्रांनो, गोंधळून जाऊ नका. काय म्हटलेलं आहे त्यांनी, एका घटकात म्हणले, संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो. यावर तुम्ही जरा लक्ष द्या. प्रत्येक वेळी आता प्र प- नवीन भरती जर निघाली की जे पण काही विद्यार्थी असतात फॉर्म भरताना खूप गोंधळून जातात एका घटकात. आता गेल्या भरतीमध्ये डबल फॉर्मचा हा जो काही विषय होतो तो होता तो खूप म्हणजे म्हणजे जास्त म्हणजे पूर्ण टोकापर्यंत गेला होता. तर मग मित्रांनो, तुम्ही पण जे पण काही आता नवीन भरती आलेली आहे यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे एका घटकात एक फॉर्म. म्हणजे आता घटक म्हणजे काय आहे याच्यामध्ये, जर तुम्ही आता पोलीस लोहमार्ग पोलीस म्हणा, जेल पोलीस म्हणा, नंतर ना आता जे काही पोलीस कॉन्स्टेबल आहे, चालक पोलीस आहे, एस आर पी एफ आहे, ह्या सर्व म्हणजे सेपरेट सेपरेट तुम्ही फॉर्म भरू शकता ह्याच्यामध्ये. आणि एका घटकात आता ह्याच्यामध्ये जर विचार केला तर घटक म्हणजे वेगवेगळे ह्याचे व्याख्या निघू शकते. आता जिल्हा जर बदलला तर त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही तो फॉर्म भरू शकता. डबल फॉर्मचा काही एवढा मोठा विषय होणार नाही आहे, कारण की तुमची फीज वगैरे जाणार आहे. आता पुढे काय म्हणलेलं बघा, उमेदवाराने चुकीची माहिती दिल्यास उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द होईल. बरोबर आहे ना. पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केल्या केलेल्या उमेदवाराची प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. आता जी काही गेल्या वर्षी जी काही पोलीस भरती झाली होती, सर्वप्रथम फिजिकल होतं पन्नास मार्काचं, त्याच पद्धतीने यावर्षी पण फिजिकल आहे पन्नास मार्काचं व त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकामध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. सेम त्यांनी जे पण काही गेल्या वर्षीचं जे फॉर्मॅट आहे गेल्या वर्षीचंच यावर्षी पण त्यांनी अवलंबत आहे. त्यासाठी अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज भरावा. आता डबल फॉर्म वगैरे जर म्हणायला गेला तर तुम्ही जे काही वेगवेगळे घटक आहे त्या वेगवेगळ्या घटकामध्ये जर फॉर्म भरला असाल तर तुम्हाला ते पेपर वेगळे होतील ना. आता जेल पोलीसचा वेगळाच होईल, नंतर जर विचार करायला गेला तर एस आर पी एफचा वेगळा होईल, बाकी म्हणजे वेगवेगळे अशा पद्धतीने ते घटकाच्या नुसार ते पेपर होणार आहेत. आता भर भरती प्रक्रियेमध्ये प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळविणाऱ्या उमेदवारांमधून प- संबंधित प्रवर्गामधील जाहिरात दिलेल्या रिक्त पदाच्या एकाच दहा प्रमाणात उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येईल. उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळविणे अनिवार्य आहे. लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्केपेक्षा कमी गुण असलेले उमेदवार अपात्र समजण्यात येतील. पुढे बघा, सर्व पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यासाठी अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज भरावा. शारीरिक चाचणी व लेखी चाचणी यामध्ये नमूद केलेल्या दोन निकषांच्या निकालाच्या आधारे उमेदवारांमधून एक गुणवत्ता यादी तयार केली जाईल. तात्पुरत्या निवडसूचीमध्ये स समावेश झालेल्या उमेदवारांचीच मूळ कागदपत्रे पडताळणी करण्यात येतील. कागदपत्र पडताळणी पात्र असलेल्या किंवा पात्र ठरलेल्या उमेदवारांची उमेदवारांचा निवडसूचीमध्ये समावेश केला जाईल. निवडसूचीतील उमेदवाराची निवड तात्पुरती प्रोव्हिजनल सिलेक्शन असेल. शारीरिक चाचणी व लेखी चाचणी यामध्ये मिळालेल्या गुणांचे एकत्रीकरण केल्यानंतर गृह विभाग शासन निर्णय दिनांक दहा बारा दोन हजार वीसनुसार अंतिम गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल म्हणतात.
पुढे बघा, पोलीस शिपाई पदासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता, शारीरिक पात्रता, आवश्यक असलेली प्रमाणपत्रे, कागदपत्रे, सामाजिक व समांतर आरक्षणाबाबतची माहिती, परीक्षा शुल्क, आवेदन अर्ज सादर करण्याबाबतची माहिती, अर्ज सादर करण्याचा दिनांक व वेळ आणि उमेदवारांसाठी सविस्तर सूचना पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर दिलेल्या सविस्तर जाहिरातीमध्ये उपलब्ध आहेत. सदरहू जाहिरात उमेदवारांनी काळजीपूर्वक वाचून समजून घ्यावी. तसेच सामाजिक समांतर आरक्षण व अनाथांकरिता उपलब्ध पदाच्या एक टक्के आरक्षित जागा विचारात घेऊन रिक्त पदांबाबतची खातरजमा करावी व त्यानंतरच उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करावे. भरती प्रक्रियेदरम्यान शारीरिक चाचणी व लेखी चाचणीमध्ये निश्चित केलेल्या दिनांकास उमेदवार गैरहजर राहिल्यास त्यास भरती प्रक्रियेतून बाद ठरविण्यात येईल. कार्यालयाने एकदा निश्चित केलेल्या दिनांकामध्ये कोणत्याही परिस्थितीत बदल करण्यात येणार नाही. उमेदवारांनी संकेतस्थळावर जाऊन आवेदन अर्ज सादर करावयाचा आहे. त्या घटकात रिक्त असलेली पदे विचारात घेऊनच उमेदवारांनी अर्ज सादर करावेत. मागासवर्गीय उमेदवार खुल्या प्रवर्गात अनरिझर्वड अर्ज करू शकतात, परंतु खुल्या प्रवर्गातील अनरिझर्वड उमेदवार मागासवर्गीय प्रवर्गात अर्ज करू शकणार नाही. पहा मित्रांनो, हे अशा पद्धतीने संपूर्ण माहिती आहे. तुम्हाला आवडली असेल आणि यामध्ये जे पण काही बदल होतील मी तुम्हाला वेळोवेळी सांगण्यात येईल माझ्याकडून. आणि हे जे काही संपूर्ण वेगवेगळ्या जिल्ह्याची माहिती आहे, आता ह्यामध्ये पहा, हे पण छत्रपती संभाजीनगर लोहमार्गाचीच माहिती आहे. पहा, मी तुम्हाला स्क्रोल करून दाखवतो. संपूर्ण माहिती पहा. सगळीकडे जे पण काय आहे नियम एकच असणार आहे आणि जे काही फॉर्म आहे एका घटकात एकच फॉर्म, कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे पण काही पेपर होणार आहेत ते पेपर एकाच दिवशी होणार आहेत. त्यामुळं तुम्हाला तुमचे जे काही डबल फॉर्म भर भ भरलेले असतील त्याचा त्याचा तुमच्यावर काहीच परिणाम पडणार नाही, कारण की डबल फॉर्म असल्यामुळं असले असले तरी तुम्हाला ते फॉर्म भरताना त्यामध्ये जे पण काही तुमचे जे अमाऊंट जाणार, जे पण तुमची फीस जाणार आहे ती तुमची अशाच पद्धतीने जाणार आहे, कारण की एका घटकात एकच पेपर होणार आहेत. आता पुढे पहा, ही संपूर्ण जी काही माहिती आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यापर्यंत खाली स्क्रोल करून दाखवतो मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्यातील तुम्ही व्हिडिओला पॉज करा आणि जी माहिती पाठवलं तुमच्यापर्यंत ती माहिती तुम्ही व्यवस्थित चेक करून घेत राहा. अशाच पद्धतीने बाई तक्ता आहे ह्याच्या पद्धतीनं, कारण की गेल्या वर्षी जी काही भरती झाली होती त्याच भरतीच्या धर्तीवर, त्याच भरतीच्या आधारावर ही यावर्षीची भरतीसुद्धा पन्नास मार्काची असणार आहे. पहिला फिजिकल असणार आहे आणि नंतरनं जे काही भरती म्हणजे जे काही पेपर आहे लेखी पेपर तुमचे शंभर मार्काचे, तुम्ही जर ग्राउंडमध्ये सिलेक्ट सिलेक्ट झाला असेल तरच तुमची लेखी लेखी पेपर होणार आहेत. त्यामुळं सं संपूर्ण तुम्हाला आता पहिल्यांदा ग्राउंडवरच लक्ष द्यायचं आहे. आता ही जी काही माहिती आहे बा जालना जिल्ह्याची आहे. आता यामध्ये बघा, हे अशा पद्धतीने आहे. मी तुम्हाला संपूर्ण लास्टपर्यंत हा व्हिडिओ दाखवतो. स्क्रोल करतो मी खाली आणि तुम्ही व्हिडिओला पॉज करून ती माहिती चेक करा आणि संपूर्ण जे काय तक्ता असेल तक्ता वाईज मी माहिती याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी आणणार आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. संपूर्ण जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्यातील जेवढे पण जिल्हे आहेत, जेवढ्या जिल्ह्यामध्ये ही जाहिरात निघालेली आहे, त्या सर्व ज जिल्ह्यांची माहिती मी एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे मित्रांनो. त्यामुळं जर आपल्या चॅनलवर कोणी पण नवीन असतील उमेदवार, तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी अशाच पद्धतीने जे पण काही माहिती असणार आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला मी आणखीन वेळा सांगतो की जर आपल्या यूट्यूब चॅनल कोणी नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता बघा, हे पोलीस शिपाई चालक भरती बावीस तेवीस ही सोलापूर ग्रामीण याची आहे. हे बघा, हे अशी जागा आहे. आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जर म्हणायला गेलं तर पहा मित्रांनो, आता हे सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचं आहे. ह्याच्यामध्ये पहा, हे बघा, आता जी काही जाहिरात आहे, आता पाच मार्च ते एकतीस मार्च या दरम्यान तुम्हाला हे फॉर्म भरायचे आहेत. आणखीन ह्याची जागा म्हणजे फॉर्म भरायचे जे हे ओपन झालेले नाही आहेत वेबसाईट, त्यामुळं तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटसह सगळे तयारीत राहा पहा मित्रांनो. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा व्हिडिओमध्ये काही तुम्हाला अडचण येत असेल तर कृपया आपल्या चॅनलच्या खाली जे काही डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्याच्यामध्ये तुमच्या शंका तुम्ही तेथे मांडा, त्या शंकांचं निरसन करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. धन्यवाद मित्रांनो.